तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज Pune मध्ये सभा पार पडली. आज संध्याकाळी मोदींची Pune मध्ये सभा पार पडणार आहे. यासाठी ज्या मार्गावरून मोदी जाणार आहेत त्या मार्गावर कोणतीही चूक होऊ नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. आढावा घेतलेला आहे मिकी घईनं.
लोकसभेच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Pune त येणार आहेत. त्यापूर्वी जर आपण बघितलं तर एक ड्रायरन या ठिकाणी त्यांच्या ताफ्याचा घेतला जातोय. ज्या मार्गावरून त्यांचा ताफा जाणार आहे त्या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त असणार आहे. जर आपण बघितलं तर जवळपास एक पस्तीस गाड्यांचा हा संपूर्ण ताफा आहे. ज्या जेव्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या रस्त्यावरून जातील हे सगळे गाड्या अशा पद्धतीने त्यांच्या मागं असतील, ज्यामध्ये वेगवेगळे त्यांच्या सोबत असणारे जे अधिकारी असतील हे सगळे असतील. कडेकोट बंदोबस्त आहे. जर आपण बघितलं तर बुलेट प्रूफ गाड्या आहेत आणि त्याचबरोबर जर बघितलं तर अशा पद्धतीने शेवट शेवटपर्यंत जे गाड्या आहेत हे इथून चाललेले आहेत. जवळच अंतरावर हे रेसकोर्सचं मैदान आहे आणि त्या ठिकाणी ही सभा होणार आहे. खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज Pune त मुक्कामी असणार आहे आणि इथं सभा झाल्यानंतर ते Pune तील जे राजभवन आहे त्या ठिकाणी मुक्कामी असणार आहेत. त्यासाठीच हा ड्रायरन या ठिकाणी घेतला जातोय. जेव्हा ही सभा संपेल त्यानंतर देशाचे पंतप्रधान याच ताफ्यातून बसतील आणि जवळच जे युनिव्हर्सिटी अर्थातच विद्यापीठाच्या जवळ जो राजभवन आहे त्या ठिकाणी ते मुक्कामी असतील आणि त्यासाठी पोलिसांची अशा पद्धतीने या ठिकाणी सराव सुरू आहे. कुठलीही चूक या ठिकाणी होऊ नये यासाठी Pune पोलिसांकडून काळजी घेतली जाते. कॅमेरामॅन प्रशांत मानेसह मी मिकी घई, ABP Maza, Pune.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.